नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. कोल्हापुरात भर दिवसा 6 लाखांची घरफोडी, 10 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम लंपास. शिवाजी पेठेतील मरगाई गल्लीत राहणारे आशुतोष तानाजी साळुंके वय 31 यांच्या घरात घुसून चोरट्यांनी 10 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 6,11,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. गुरुवारी दुपारी 1 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. साळोखे यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. आशुतोष साळोखे हे दुपारी घरी काम करीत बसले होते. यावेळी जेवण करण्यासाठी मरगाई गल्लीतील घराला बाहेरून कडी लावून शेजारीच असणाऱ्या दुसऱ्या घरात गेले होते. याच दरम्यान घराची कडी काढून चोरट्याने प्रवेश केला. लोखंडी तिजोरीतील 3 तोळ्याचे जुने वापरातील गंठण, 4 तोळ्यांचा सोन्याच्या बांगड्या, 3 तोळ्याच्या लहान बांगड्या, कानातील टॉप्स अर्धा तोळे, महागडे पर्स, रोख रक्कम 2000 असे 10 तोळे सोन्याचे दागिने व रोकड 6,11,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. 3 वाजता आशुतोष साळोखे घरात आल्यानंतर दागिने व रोख रक्कम चोरीस गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तातडीने जुना राजवाडा पोलिसांना फोन करून चोरीची माहिती दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून संशयित चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ते सापडले नाही. परिसरातील CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलीस तपास करीत आहेत.
Audio Jungle.